तुम्हालाही जास्त झोप येत असेल गरजेपेक्षा जास्त, तर निश्चितच ते कारण व्हिटॅमिनची कमतरता हेही असू शकतं. त्यामुळे संशोधनानुसार हे सिद्ध झालेलं आहे की थकवा, अशक्तपणा आणि ही व्हिटॅमिन डीची कमतरता असल्यामुळे होतो. त्याचबरोबर रेस्टिंग मेटाबॉलिझम हा कमी असतो, त्यामुळेही झोप येते आणि रोगप्रतिकार क्षमता कमी व्हायला लागते व्हिटॅमिन डी डीची कमतरता असल्यामुळे, त्यामुळेही जास्त झोप येते. त्याचबरोबर अंगदुखी, शरीरामध्ये तीव्र प्रकारच्या वेदना, मधुमेह, उच्च रक्तदाब याही समस्या उद्भवतात. आणि त्याचबरोबर दुसरंही एक कारण आहे, ते म्हणजे बी ट्वेल्वची कमतरता असल्यास न्यूरोलॉजिकल आणि मानसिक समस्याही उद्भवतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शरीरामध्ये चांगल्या प्रकारे शोषण होण्यासाठी कॅल्शियम आणि फॉस्फरस हे शरीरात शोषून घेण्यासाठी व्हिटॅमिन डीची आवश्यकता असते आणि जर ते नसेल तर ह्याचंही आपल्या शरीराला व्यवस्थित पुरवठा होत नाही आहे, त्या त्यामुळेही आपल्याला आळस, थकवा, अशक्तपणा, वेदना ह्या समस्या उद्भवतात. तर पहा, झोप खूप महत्त्वाची आहे. आपल्याला सहा ते आठ तास ही खूप छान आणि साऊंड स्लीप असणं गरजेचं आहे. वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे की आपलं काय.